आई पोचा लावत आहात तुम्ही? आई मला सांगितलं का बरं नाही हं, पोचा लावायचा आहे म्हणून? मी लावले नसते का?
हां, आता तू आंघोळ करायला गेली होती, अजून स्वयंपाक वगैरेही करायचा आहे, म्हटलं मी लावून घेते पोचा.
आई कालच तर पोचा लावून झाला होता.
हो, काल पोचा लावून झाला होता, पण आज अ, कार्तिक एकादशी आहे ना म्हणून लावत आहे. हां, लावते ना मी पोचा. आता स्वयंपाक वगैरे करतो.
ठीक आहे आई, भाजी कशाची बनवू?
हो लक्ष्मी, मला उपवास आहे हां कार्तिक एकादशीचा.
हो का आई, उपवास पण राहते का तुम्हाला?
हो, वर्षातून तीन एकादशा करते मी, जास्त नाही करत बाबा, नाही तर महिन्यातून दोन एकादशा येतात.
मग आई तुमच्यासाठी नाश्ता वगैरे हं, साबुदाणा वगैरे टाकू भिजून?
नाही नाही, आता नाश्ता नाही करत, मग रात्री करीन थोडासा नाश्ता.
म्हणजे रात्री पण उपवास राहील का?
हो, एकादशीचा उपवास दिवसभर आणि रात्रीचा राहते. उद्या सुटेल माझा उपवास.
हो का? मग आता भाजी कशाची बनवू?
भाजीचा काय घरी जो आहे तो बनव ना, वांगे बिंगे असतील ना, बनवून घे वांग्याची भाजी.
हो आई, आहेत ना वांगे आहेत.
अं, लक्ष्मी, आज सायंकाळी तुळशीच्या लग्न लावू आपण.
हो का आई, आज का?
हो, आजपासून तुळशी विवाह सुरू झाले. कोणी आज करतात, कोणी उद्या करतील, कोणी परवा करतील. तुळशी विवाह पाच दिवस करतात. आता एकादशीपासून तर पौर्णिमापर्यंत, कार्तिक पौर्णिमापर्यंत. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शेवटचा दिवस राहते.
हो हो ठीक आहे ना आई, आजच लावू आपण लग्न. आई पंखा चालू काऊन नाही केलं? हं, सोबतच वाढेल ना.
हो करतो ना, पुसून व्हायचीच आहे ना, करतो. पुसून झाल्यावर मग पंखा सुरू करते.
ठीक आहे आई, मी स्वयंपाक करत आहे.
हो जा, स्वयंपाक करतो.
आई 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 पुसली का इथून तू फरची?
नाही नाही, पुसत आहो, पुसून व्हायची आहे.
आई तू काऊन पोचा लावून राहिली? लक्ष्मी कुठे गेली?
आहे ना लक्ष्मी. का मी पोचा नको लावू का?
लक्ष्मीने लावला असता पोचा.
हो ना, मी बसून राहू नाही मग बसून राहीन मी, एकही कामं नाही करीन. तसंही मग म्हणाल की माझी आई बसलीच राहते, हं, कामं एकही करत नाही.
का आई कशी बोलते तू? हं, कधी बोललो मी तसा? लक्ष्मी बोलते का अशी तुला?
नाही नाही, लक्ष्मी नाही बोलत, ते म्हणत होती आली तर आई सांगितलं नाही मी पोचा लावलो असतो म्हणून. एक सांगत आहे मी, म्हणत नाही का मग सुना तसे. आता कावेरीलाच पाहि ना, हं, ते मोठी किती कामं करते तरी तिच्या मागे टसटस करते.
आई तर त्या कावेरी वहिनीचा स्वभाव वेगळा आहे ना, हं? तशी आहे का लक्ष्मी सांग तूच.
नाही नाही बाबा, ठाकूरजीच्या कृपेनं चांगली सून मिळाली मला.
हा तर मग
तसा नाही बेटा, आता तिचीच वाट केव्हापर्यंत पाहू हं? आता जो काम दिसला तो मी करून घेते, जो काम दिसला ते लक्ष्मी करून घेते, दोघी जणी करून घेतो काम, पटापट होऊन जातात. आता वावरात गेली तर मग लक्ष्मीच करते ना पूर्ण घरचे कामं. आता आहो आज आता एकादशी आहे तर म्हटलं पोचा गिचा लावून टाकते. ते आंघोळीला गेली लक्ष्मी तर. अं, मी का म्हणतो नारायण, अं, वावरातून ते ऊसाचे धांडे आणशील हं? लग्न लावायचे आहे तुळशीच्या सायंकाळी.
हो हो ठीक आहे ना आई, आणतो. कितीक लागतील?
पाच लागतात, पाच आणून घेशील.
अजून काही लागते का?
नाही नाही, अजून का लागते मग, बाकी तर आपल्या दुकानातच आहे नारळ बिरळ. तुझ्या बाबांनी आता तुळशी विवाहाची पूजेची सामग्री आणला असतील ना, ते तर सगळ्याच राहते.
माहित नाही आणला का तर बाबांनी.
दरवर्षी तर आणतात ना, तिथं बांगड्या मंगळसूत्र सगळ्याच राहते त्या सामग्रीमध्ये. विचारावं लागेल बाबा आणला की नाही तर विसरले आठवण तर हेही.
अरे नारायण, थोडा दुकानामध्ये थांब बरं. काहून बाबा? अं, येतो मी बाथरूम कडून, दुकानामध्ये थांब. अ, हो ठीक आहे ठीक आहे.
अहो ऐकता का?
अ, सांग ना तर, का म्हणत आहे?
हो, तुळशी विवाहाच्या पूजेची सामग्री आणल्या का घेऊन तुम्ही?
अ, नाही नाही, आता आज जाणार आहो ना, आज घेऊन येतो. आहे माझ्या लक्षात, म्हणलं आता आज जाणारच आहो तर घेऊन येईन.
का हो बाबा तुम्ही पण हं? आजपासून आता सुरू झाले लग्न आणि तुम्ही आज घेऊन येतो म्हणता.
अरे आज कोणी करत नाही, उद्यापासून करतात.
मी तर आता आजच करून म्हणतो.
कशाला आज करत आहे, उद्या करशील ना.
हं, नाही आता करीन म्हटले तर आता करून घेतो आजच. आता पोचा वगैरे लावत आहो तरी.
हां ठीक आहे ना. आता तर आता दुपारी जाऊन येतो ना, तीन वाजेपर्यंत वापस येऊन जातो. सायंकाळी राहते ना तुळशीचं लग्न.
हो हो, सायंकाळी राहते.
हो, नारळ वगैरे दहाकच आहेत, नारळही घेऊन येतो. आता यावर्षी नारळ महाग झाले तर म्हणून जास्त काही नारळ घेऊन आलो नव्हतो मी. विकतात की नाही विकत बाबा म्हणलं तरी कोणी कोणी म्हणत होते खूप रेट वाढवले, खूप रेट वाढवले म्हणून. मी म्हटलं तुम्हाला वाटत असेल की रेट वाढवलं म्हणून तुम्ही बाहेरूनही आणू शकता म्हटलं. आता नारळाचा रेट वाढला तर मी का करू म्हणलं. जेव्हा वीस पंचवीस रुपये होता नारळ तेव्हा मी विकत होतो ना म्हटलं. दिमाग खाऊन टाकला बाबा यावर्षी नारळासाठी.
हो ना, एका वेळेस डबल किंमत झाली ना, म्हणून लोकांनाही थोडा वाटला असेल.
हम्म, आताही जास्त नाही आणत, पंचवीस तीस मग आणतो, संपले तर आणता येतात मग.
हो, ते दूध नारळच आणत जा. ते वाढले नारळ खराब निघाले, एवढे महागाचे नारळ मग खराब निघाले म्हणून तसे गोटे येतात घरावर. आता आपण इथं घेऊनच आणतो.
हो, पण लोकांना समजते का तसं? का काका म्हणतात पंचेचाळीस रुपयाचा नारळ दिला म्हणतात आणि खराब निघाला म्हणतात, त्याच्यासाठी ते दूध नारळच परवडतात.
हो हो हो, दूध नारळच आणा. सूर्यकांता, ओ सूर्यकांता, का करत होते तर सूर्यकांता?
काही नाही काकू, कपडे कापत होते.
मशीन मागे नेली का का दिसतही नाही ना इकडे.
हो, तिकडे बेडरूम मध्ये आहे. रात्री शिवली की नाही एक ब्लाऊज?
इकडे समोरच ठेवायला पाहिजे बाबा, इथं बसून मस्त शिवायच्या, कोणीही दिसतात. नाही तर आवाजच मारावा लागते सूर्यकांता सूर्यकांता म्हणून.
हं, आज बसलीच नाही काकू शिवायला, आता ब्लाऊज वगैरे कापत आहे. गावी गेली होती ओवाळणीला, दोन दिवस तिकडेच मोडले. आल्यानंतर मग इच्छाच नाही होत शिवायची, शिवलीच नाही दोन एक दिवस कपडे.
आताच म्हणते रात्री कपडे शिवली म्हणते ना, आताच म्हणते अजून दोन दिवस कपडे नाही शिवली. का बाबा सूर्यकांता तू पण शिवशील ना नाही शिवशील तर का मी तुला हिशोब मागणार आहो का?
नाही नाही काकू, तसं नाही काही, इथं मी कशाला खोटं बोलीन. त्या ब्लाऊजवालीचा काल फोन आला, म्हणे आज सकाळीच जाणार आहो गावी, झाला का म्हणते ब्लाऊज. तर ब्लाऊज काही शिवून झाला नव्हता, म्हणून मग मी रात्री तो ब्लाऊज शिवून काढली.
असं का, घेऊन गेली का मग?
हो, सकाळीच आली होती आठ वाजेच. बरं झाला, साधाच ब्लाऊज होता आणि काच बटन वगैरेच रात्री करून टाकली. तर कुठं चालल्या तर काकू नवीन नवीन साडी घालून? हं, गावी चालल्या का माहेरी? हं, ओवाळणीला तर नाही गेल्या ना, आता चालल्या?
नाही हो, माहेरी गी नाही जात. आज आता तुळशी विवाह आहे घरी, तर म्हणून नवीन साडी घातली. काहून घालू नका?
नाही नाही घाला बापा, चांगली गोष्ट आहे.
हो, तर तुला निमंत्रण आहे हं, सात वाजे येशील सायंकाळी.
असं सात वाजेचं आहे का लग्न?
हो, एकदम वेळेवर लग्न लागणार आहे. हं, तर आधीच येऊन जाशील पाच मिनिटाच्या.
हो हो, येईन काकू येईन.
अ, सूर्यकांत दे ना पांढरा नाही तर मग पिवळा कापड दे बरं, असेल तर तुझ्याकडे.
हो हो आहे काकू, पण बघावं लागेल.
अ, काढून ठेव, मी येतो मोठीच्या इथून सांगून येते लग्न लावायला याल म्हणून.
अ, ठीक आहे ना काकू. का करते तर लक्ष्मी?
लक्ष्मीला म्हणली रांगोळी वगैरे टाक तू, मी येते म्हटली सांगून. कसे लग्नात वराडी राहिले तर चांगला वाटते नाही का?
हो काकू हो, मी उद्या करीन बाबा तुळशी विवाह.
हो हो, आता आजपासून सुरुवातच झाली. ठेव काढून, मी येते पाच दहा मिनिटामध्ये.
हो हो काकू या या, काढूनच ठेवतो बाबा, आता दररोज मागायला येतील दोन चार दिवस. मी ना काकू नुसतं ह्या तुळशी विवाहासाठी ते कपडे ठेवते, जाडत बिडत नाही ना फेकत नाही.
हो आता तुझ्याकडे कपडे येतात तर वाचले उचले राहतातच. छोट्यासा कापडाचं काम. आता सफेद मिळेल तर मग त्याला हळदीनं पिवळा करून टाकायचा आणि पिवळा मिळाला तर चांगलाच आहे मग.
हो ते गट्टाभर धांडे कशाला आणले तुम्ही? हां पाच धांड्यांचं काम राहते लग्न लावायसाठी तुळशीच्या. पूर्ण गावभर वाट म्हणता का कामाला?
अरे वाटायसाठी नाही आणलो ना.
तर मग वाटायसाठी नाही आणले तर मग कशासाठी आणले तर? हां गाईढोर आहेत का? गाईढोराला टाकायसाठी चारायसाठी आणले तर.
अरे कालपासून तुळशी विवाह सुरू झाले ना, परवाच त्या मालकानं म्हटलं होतं की ऊसाचे दांडे आणशील म्हणून मला. तर काल जाताना मी द- हो वीस पंचवीस दांडे पकडून गेलो होतो. त्यांना पाच दांडे दिलो, मग दुकानाच्या समोरच ठेवलो. तर माहित आहे का तुला, हं? पन्नास रुपयाचे पाच दांडे विकले.
का म्हणता पन्नास रुपयाचे पाच?
नाही तर का, शहरामध्ये कुठं ऊसाचे दांडे मिळतात का? जागेवर दोनशे रुपये कमाई झाली माझी कालची. म्हणून ना आजही घेऊन जातो.
अहो पण कोणाच्या वावरातून आणले तुम्ही? हा बोंबलतील नाही का?
नाही बोंबलत, कोणाला माहित राहते. माझा तो विचार आहे ललिता, हं, एका बांधीमध्ये ऊस लावून टाकायचा.
अहो पण पाणी पाहिजे ना ऊस लावायसाठी. हा आहे का साधन बिधन?
हम्म या तुळशी विवाह आला की नेला ना विकला.
हो हो लावाल लावाल.
कुठं गेली होती तर तुम्ही? आवाज देत होतो ना तुला.
शेण आणायला गेली होती, म्हटलं आज आता सारवण सुरवण करते, सोमवार आहे तर हं, तुळशीच्या लग्न लावून टाकू म्हणतो आज. काकू वगैरे तर कालच लावून टाकला तुळशीच्या लग्न.
हम्म तर कालपासून सुरू झाले ना, पाच दिवस लावतात ना. झाला का स्वयंपाक वगैरे झाला का? दे पटकन जेवण दे, मला जाऊ दे.
अहो तर तिथले पाच दांडे काढून ठेवाल, मग बाकीचे न्या. काल विकले म्हणून आजही विकतील असं आहे का काही?
विकतील ना विकतील, तू पाहशील बरं. हं?
मी येतो कशाला तर तिथं बघायसाठी.
तुला कोण हे म्हणते, मी घरी आल्यानंतर माहित होईलच ना.
हो हो माहीत होईल, विका. पण मला सांगा कोणाच्या वावरातले आणले तुम्ही?
तुला सांगून का करू? हं? बायांची जात ना शेळीची जात एक राहते.
हो बापा, फालतू घरावर गोटे येतील असे धंदे नको करत जा तुम्ही.
तू चूप राहा ना, आपला काम कर ना, मला नको शिकवू इथं. तोडला तर का पालत नाही का ऊस? पालतो, काही उकरून नेत आहो का मी?
काहीच करा बापा, तुम्ही नाही ऐकत.
बनव बनव ताट बनव बरं पटकन, उशीर होत आहे मला.
हो बनवते. हो सोनूचे बाबा, काय झालं, कोणता विचार करून राहिले?
काही नाही शांत, हा पाऊस येत आहे त्याचा विचार करत आहो मी. हं? आता हा अवकाळीच पाऊस येत आहे नाही का? आता कोणता काम आहे? आता लोकांचे धान कापायला आले, किती जणांचे धान तोडून झाले, धानाची पसर पडली आहे वावरामध्ये आणि हा पाऊस येत आहे. खूप नुकसान होऊन राहिली कास्तकाराची.
हो सोनूचे बाबा बरोबर म्हणत आहात तुम्ही. हलक्या धानावाल्यांची ना माटीच झाली बाबा.
हलक्या धानाची का म्हणते भारी धानाची माती होईल ना. हं, हार्वेस्टर नाही जात वावरात ना, काही नाही जात. आता असाच पाऊस नाही आला, चांगला जोरात पाऊस आला ना, दोन दिवस झाला तर. हं, बांध्या ओल्या झाल्या, पावसाळ्यासारखा पाऊस आला, बांध्यामध्ये पाणी साचला, बांध्या पूर्ण ओल्या झाल्या, हार्वेस्टर नाही जात तिथं बांध्यामध्ये.
हो बाबा, माझ्या भावाची ना नुकसानच झाली. आई म्हणलोही म्हणते की नको कापू नको कापू धान म्हणून, तर माझा भाऊही ना ऐकला नाही. मोसम झालाच होता पावसाचा, कुडकुडा झाला होता म्हणून कापला त्यांनी धान. मग आता कापला तर कापला, सोबतच भारे वगैरे बांधायला पाहिजेत होते आणि जमा करायला पाहिजेत होता, तर तसं केलं नाही. आणि मग रात्री आला पाऊस, बांधीमध्ये पूर्ण पाणी साचला त्यांच्या. मग जाऊन एका बांधीचे कडपे ना दुऱ्यावर ठेवलं मांडून, डब्बल उपात लागली आणि मग रोडावर आणून चुरचार केला. भाऊचा ना दिमाग खराब होऊन गेला होता.
आपलाही धान आला आता तोडायला, हं? दोन तीन दिवसात तोडावं लागेल धान. आता हा पावसाचा मोसम निघायला पाहिजे.
हो आता बघू आता का होते तर. पावसाचा मोसम निघाल्याशिवाय तर धान नाही तोडत बापा.
ओ शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
कोण आवाज देऊन राहिले हो तुम्हाला?
हो येतो येतो. माहित नाही शांत, आवाज ओळखायला नाही आला, जाऊन बघतो कोण आहेत तर. कोण आवाज देऊन राहिले बाबा?
सोनू कोण आले समोर?
माहित नाही मम्मी, ते काकाजी आहेत कोणते तरी. मम्मी तुळशीचं लग्न कधी लावून आपण?
तुळशीच्या लग्न ना उद्या लावून बेटा.
मम्मी आज काहून नाही, पुष्कळ जण लावत आहेत तरी, कालही लावला.
हो कोणी काल केला तुळशीचं लग्न, कोणी आज लावत आहेत, कोणी उद्या लावतील. आपण उद्या लावू, उद्या बढिया पौर्णिमेचा दिवस आहे, उद्या लावू आपण. कार्तिक पौर्णिमा आहे उद्याची.
हम्म का मम्मी आज लावला असता मस्त.
बेटा सडा सारवण करावं लागते, हं? फरची गिरची पुसावं लागते. मी काहीच नाही केली ना उद्या उद्या लावू म्हणून. भाऊ शांतताई आहेत का घरी?
हो हो आहे, जा ना मागे आहे.
ये ललिता ये. कधी आल्या तर शांतताई गावावरून? गावावरून बाबा तीन चार दिवस झाला ना आले तर. एकच तर रात्र राहिली हो गेली होती तर. हो का, एकच रात्र राहिल्या का? हो कुठं राहायला मिळते का? झालं का धान वगैरे तोडले? नाही ना शांतताई, हा पाऊस पाणी पाणी करत आहे ना म्हणून नाही तोडला, नाही तर तोडायला तर आला म्हणा धान वगैरे. हो ना बाबा, हा उकाडीचाही पाऊस ना काही सांगता नाही येत, सगळी नुकसान करून ठेवते. आता काम आहे का पावसाचा? हं? पाऊस येत आहे आता, पंधरा दिवस पाऊस नाही आला पाहिजे तर लोकांचे सगळे धान वगैरे कापकूप करून चूरचार करून होऊन जातात. हो आपण तर म्हणतो असे नाही आला पाहिजे म्हणून, पण आपल्या हातामध्ये आहे का? भगवानाची मर्जी, पाऊस पाडणे नाही पाडणे. शांतताई लग्न लावायला याल तुळशीच्या, आज लावत आहे का तू? हो आता आज लावतो म्हटली. काल तर मंजुळा काकू वगैरे नाही लावला, तुम्ही नाही आला ना, बोलवायला नाही आला का इकडे? नाही इकडे घरी गी नाही आल्या, पण नाही का तर विशाल दिसला असेल तर विशाल जवळ सांगितलं त्यांनी तुझ्या आईला तू लग्न लावायला पाठवशील म्हणून. बाबा तर मग आल्या का नाही तर? हो तर सांगतो तर, विशालनं कधी सांगितलं माहीत आहे का? रात्रीच्या नऊ वाजे जेवण करत होतो आम्ही, तेव्हा त्याच्या लक्षात आला. आई म्हणते तुला मंजुळा काकून बोलवलं होतं म्हणते तुळशीच्या लग्न लावायसाठी. मी म्हणलं प चांगला काम आहे बेटा तुझ्या, हां खूप लवकर आठवण आली म्हणलं तुला तर. असं आहे हा पोरगा. सोनू राहिला असताना त्या ठिकाणी सोनू बरोबर ये आधी आला असता आणि सांगितलं असतं, पण हा विशाल ना नुसता विसरभोळा आहे. असं नाही की नाही सांगत म्हणून, पण खूप उशिरा सांगते. नाही दिसलं नाही तर मला वाटलं नाही आले असतील काकू इकडे सांगायला, असं वाटलं मला. <laughs> नाही नाही सांगितलं वगैरे. आता काकूलाही वाटलं का आता विशाल जवळच सांगतो सांगितलं तर कशाला जाऊ बा घरी, असं नाही का घरच्याच पोराजवळ सांगितलं. आता तुम्ही कधी लावता आता शांतताई लग्न? मी उद्या लावीन आता. कोणताही म्हणते उद्या लावून हो ना. हो उद्याची पौर्णिमा आहे ना, उद्याही जमते लावायला. आज आता हे रजनी दुर्गा ह्या लावत आहेत लग्न आणि आमच्या घरी तर लवकर याल सहा वाजेच. बापरे, सकाळ सकाळच लावून राहिली का? हो, आधी आमच्या घरी आहे, मग रजनीच्या घरी आहे, मग दुर्गाच्या घरी आहे, तर मग वेळ होतेच ना. हो ठीक आहे ठीक आहे, येईन. सोनू जा चहा बनव बरं.
हो मम्मी.
नाही नाही सोनू चहा वगैरे नको बनवू. <laughs> काहून ललिता, चांगली चहा बनवते सोनू, घाबरू नको. नाही नाही शांतताई, तसं काही घाबरायची गोष्ट नाही आहे, माहीत आहे सोनू चहा बनवते तर. पण ना आता मला घरी जायचं आहे, सडा बिडा टाकून रांगोळी वगैरे टाकायची आहे, तयारी करायची आहे. हां आता चार वाजून गेले, सडा बिडा रांगोळी टाकतपर्यंत पाच साडेपाच होऊन जातात. तसे मी माझ्या नंदेच्या घरी गेली सांगायला, तर चहाच बनला होता त्यांच्या इथं, तर तिथून चहाच पिऊन आली मी. हो का? नाही ते कोणतरी समोर आले आहेत की नाही, तर म्हणलं आता त्यांच्यासाठी ना तू आली तर चहा बनवून टाकू म्हणत होती. गेले तरी ते, मी आली तेव्हाच गेले. हो का? मला वाटलं ते बसलेच आहेत. नाही नाही गेले. ठीक आहे मग शांतताई या हं, मग सहा वाजे, सहा वाजेच्या आधीच या लवकर. हो येतो येतो. बघ याच्याच आहेत नाही, माझी मुलगी ना एवढी घाई करते एवढी घाई करते, मम्मी चल ना मम्मी चल ना, सगळ्या जणी आल्या. हां साडी चेंज करते म्हटले तर साडी चेंज नाही करू दिला ह्या पोरीनं. सूर्यकांत ताई याचीच आहे. अहो रजनी काही नाही होत, साडी चेंज नाही केली तर ओळखतात सगळे. पंधरा मिनिट झाला आम्ही आलो आहोत, आतापर्यंत वाट पाहिला, आता नाही येत आहेत तर का करायचं आहे, आता लग्नाला सुरुवात करू म्हटलं. सिटी आली होती, आम्हीच पाठवलं, जा म्हटलं लवकर मम्मीला बोलवून आण म्हणून. हो ना, मी सूर्यकांताला पण सांगितले सहा वाजे लग्न लावणार आहोत म्हणून. हं याचीच आहे ते, माहीत नाही येते का नाही तर मशीनचा आवाज येत होता तिच्या. मला तर वाटते कपडे बिपडे शिवत असेल. माझ्या नंदेलाही सांगितले होती कावेरी ताईंना, तर त्याही लावतो म्हणत होते लग्न. आता का माहीत येतात की नाही तर. आमच्या इथला लावला असता ना मग तिकडे गेला असता. काकू लक्ष्मीला नाही आणलं ना? अहो कावेरीनं बोलवलं लक्ष्मीला, ते काय लक्ष्मी तिकडे गेली आहे तर आलीच नाही घरी, रांगोळी वगैरे टाकायसाठी आवाज दिल्यानंतर. मला तर वाटते ते लग्न बिग्नच लावत असतील आता. रजनी दुर्गाला आवाज नाही दिली का? आवाज दिली दुर्गा ताईंना, तर म्हणे तयारी करत आहो म्हणे, तुळशीच्या लग्नाची तयारी करत आहो म्हणे, व्हायच्याच आहे म्हणे माझे कामं बिमं. आता राहू द्या ना, जेवढ्या जणी आलो तेवढेच जणी आता होतात. हं करा ललिता ताई करा बापा, आता पूजा वगैरे झाली ना करून तुमची, आता लग्नाला सुरुवात करा. चिक्कू लाव ना ते मोबाईलवरती मंगलाष्टक. का कोणाला येतात? हं शांतताई येतात का तुम्हाला मंगलाष्टक? <laughs> नाही बापा मला नाही येत मंगलाष्टक वगैरे, मोबाईलवरच चालू करा.
पप्पाजींनी तर पूजा नाही केला ना? हं, का पूजा करायची आहे? तुझ्या आईने केला ना पूजा? मी पाया लागलो झाला होते.
मस्त रांगोळी टाकली ललिता. हं टाकली बापा कशी बशी आपली साधी सुधी.
एकच टाकली होती तर चिकू म्हणते मम्मी अजून एक टाकणार म्हणते, मग अजून एक टाकली रांगोळी. मा प्रसादीचा गंज तिकडेच राहिला. राहू दे ललिता, आता आधी लग्न तर लाव, मग प्रसाद वगैरे होईल नंतर. सगळ्यांना अक्षदा मिळाल्या का? हो.